हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने माजी खासदार श्री सुभाषरावजी वानखेडे साहेब, हिंगोली लोकसभा सदस्य, माननीय नामदार श्री हेमंत भाऊ पाटील साहेब, कॅबिनेट मंत्री दर्जा विधान परिषद गटनेते, माननीय आमदार श्री लोकनेते बाबुराव कदम कोहळीकर साहेब, आमदार हदगाव हिमायतनगर मतदारसंघ, माननीय आमदार श्री संतोष बांगर साहेब, आमदार कळमनुरी मतदारसंघ, माननीय आमदार श्री आनंदरावजी बोंढारकर साहेब, आमदार नांदेड दक्षिण मतदारसंघ, माननीय आमदार श्री बालाजी कल्याणकर साहेब, आमदार नांदेड उत्तर मतदारसंघ. स्थळ जिल्हा परिषद हायस्कूल हदगाव. 4 जानेवारी 2025 रोज शनिवारी, वेळ दुपारी 12 वाजता वाढदिवस अभिष्टचिंतन व भव्य नागरी सत्कार सोहळ्यानिमित्त येणाऱ्या सर्व मान्यवरांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक सेवे युवासेना हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते.